भारतीय उपखंडात हजारो वर्षांपासून धर्म, अध्यात्म आणि तत्वज्ञान यांचा समृद्ध वारसा आहे. परंतु इसवी सन पूर्व सहाव्या शतकात एक अशी ऐतिहासिक घटना घडली जी संपूर्ण मानवतेच्या विचारविश्वाला एका नव्या दिशेने घेऊन गेली. ती म्हणजे गौतम बुद्धांचा गृहत्याग आणि ज्ञानप्राप्तीची गूढ यात्रा. गौतम बुद्ध म्हणजेच राजकुमार सिद्धार्थ यांचा जन्म कपिलवस्तू नगरीतील शाक्य कुलात झाला. लहानपणापासूनच त्यांनी विलक्षण संवेदनशीलता, बुद्धिमत्ता आणि करुणाशीलता दाखवली. परंतु त्यांच्या मनात नेहमीच एक प्रश्न खदखदत राहिला. दुःख का आहे आणि त्यातून मुक्ती कशी मिळेल? सिद्धार्थचं आयुष्य सर्व प्रकारच्या ऐश्वर्यांनी परिपूर्ण होतं. सुंदर राजवाडे, यशोधरा नावाची सुंदरी पत्नी आणि नुकताच जन्मलेला पुत्र राहुल. पण एके दिवशी त्यांनी जीवनातील चार महान दृश्ये पाहिली. एक वृद्ध, एक रोगी, एक मृतदेह आणि एक संन्यासी. या दृश्यांनी त्यांना अंतर्बाह्य हादरवलं. त्यांनी ठरवलं, जगातल्या या दुःखाचं उत्तर शोधायचं आहे. वयाच्या एकोणतीसव्या वर्षी एका शांत रात्री त्यांनी पत्नी, पुत्र आणि वैभवाचा त्याग केला. हेच कृत्य इतिहासात महाभिनिष्क्रमण म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या सोबत होते केवळ घोडा कंथक आणि सारथी छंदक. गंगा पार करत त्यांनी केस कापले, शाही वस्त्र त्यागले आणि एका साधूचे कपडे परिधान करून एक पूर्णपणे नवा अध्याय सुरू केला. सिद्धार्थांनी त्यांच्या ज्ञानयात्रेची सुरुवात आध्यात्मिक गुरु शोधून केली. आलारकाला, एक उच्च कोटीचे योगी जे आकाशानंत्यायतन समाधी शिकवायचे. सिद्धार्थांनी ती अवस्था सहज प्राप्त केली, पण त्यांना वाटलं ही अवस्था केवळ तात्पुरती शांतता देते, दुःखाचा शेवट नव्हे. उद्दक रामपुत्त, अधिक गूढ ध्यान शिकवणारे गुरु, नैकस्न्यानास्न्यायतन ही अतींद्रिय अवस्था. परंतु ही देखील अंतिम सत्य नव्हती. सिद्धार्थांनी तीही नाकारली. या दोन्ही गुरूंनी त्यांना आपला उत्तराधिकारी बनवायचं सुचवलं, पण सिद्धार्थांनी नम्रपणे नकार दिला. कारण ते संपूर्ण दुःखनिवारणाचं उत्तर शोधू इच्छित होते, केवळ मानसिक शांतता नव्हे. यानंतर सिद्धार्थ गेले उरुवेला, आजच बोधगया येथे, जिथे त्यांनी सहा वर्षे अतिशय कठोर तपश्चर्या केली. दिवसाला एक धान्य किंवा फळ खाणं, श्वास रोखून ध्यान करणे.
उन्हात बसून समाधी लावणे, शरीरावर कोणतीही वस्त्र न ठेवणे, यामुळे त्यांचं शरीर अस्थि आणि त्वचेचा केवळ सांगाडा बनलं. परंतु त्यांना तरीही समाधान मिळालं नाही. ते स्वतः म्हणतात, मी इतका उपाशी राहिलो की पोटाच्या कातडीतून पाठीचे मणके दिसायचे, पण तरीही ज्ञान मिळालं नाही. शेवटी त्यांना उमगलं, अतिशय कडक तपही व्यर्थ आहे. ही अतिरेकाची वाट आहे. हेही एक अंधत्वच आहे. या अवस्थेत असताना एका दिवस त्यांनी गोपाळी स्त्री सुजाता हिच्या हातून दूधभात घेतला आणि उपवास सोडला. त्याच दिवशी त्यांनी स्वतःशी एक ठाम निर्णय घेतला. आता मी मध्यम मार्गाने चालणार, न भोग न त्याग. बौद्ध धर्मात हा मध्यम मार्ग, माझिमा पतिपदा, अत्यंत मूलभूत तत्व मानला जातो. सुख आणि दुःखाच्या दोन्ही टोकांपासून दूर, संतुलित आणि जागृत जीवन. यानंतर सिद्धार्थ गेले नेरंजना नदीकाठी असलेल्या पिंपळाच्या वृक्षाखाली, जिथे त्यांनी प्रण केला, जोवर मी पूर्ण ज्ञानप्राप्ती करत नाही तोवर इथून उठणार नाही. सात दिवसांनंतर त्यांनी एक मागील जन्मांची आठवण, पूर्वनिवास स्मृतिज्ञान. दोन जन्ममृत्यूच्या चक्राची रचना, जातीचक्र. आणि तीन दुःख निवारणाचं अंतिम तत्वज्ञान, चार आर्यसत्य. या तीन ज्ञानांचा बोध मिळवला. ते झाले बुद्ध, संपूर्ण जागृत पुरुष. गौतम बुद्धांचे प्रथम काही वर्ष म्हणजे एक तीव्र तत्वशोध, अंधश्रद्धा नाकारण्याचं धैर्य आणि करुणेच्या प्रकाशाकडे वाटचाल. त्यांच्या या कालखंडातील घटना सांगतात की खरे धर्म म्हणजे अनुभव आणि आंतरिक शुद्धता. सत्यासाठी स्वतःच्या शरीराचाही त्याग करण्याची तयारी लागते. आणि शेवटी मध्यम मार्ग हाच शाश्वत शांतीचा मार्ग आहे. आजही बुद्धांचा हा प्रवास जगभरातील कोट्यवधी लोकांसाठी आध्यात्मिक प्रेरणा आहे.